कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या राजकीय वर्तुळात सध्या मोठी खळबळ उडाली आहे. महायुतीचे तब्बल वीस उमेदवार बिनविरोध निवडून आल्याचा दावा भाजप आणि शिवसेनेकडून केला जात असताना विरोधकांनी या प्रक्रियेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. नोटा हा मतदारांचा घटनात्मक अधिकार असताना मतदान न घेता थेट उमेदवारांना विजयी घोषित करणे म्हणजे लोकशाहीची हत्या असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते आणि विरोधी पक्षांकडून करण्यात येतोय. आरटीआय कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर यांच्या मते नोटा हा देखील एक पर्याय असून मतदारांना उमेदवार नाकारण्याचा हक्क आहे. मतदान न घेता हा हक्क डावलला जात असल्याचा त्यांचा दावा आहे. दोन हजार तेरा मध्ये सर्वोच्च न्यायालयाने नोटाचा अधिकार मान्य केला असताना बिनविरोध निवडणुकीत मतदानच न घेणे हे घटनाबाह्य असल्याचा मुद्दा उपस्थित होतोय. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर यांनी या बिनविरोध प्रक्रियेमागे दबाव, धमक्या आणि कोट्यावधी रुपयांची आर्थिक उलाढाल झाल्याचा गंभीर आरोप केलाय. या प्रकरणी ठाकरे गटाकडून उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याची तयारी सुरू असून न्यायालयाने हस्तक्षेप केल्यास केडीएमसीतील हे वीस निकाल धोक्यात येण्याची शक्यता आहे. विजयाचा गुलाल नोटाच्या कायदेशीर कचाट्यात अडकणार का, याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले. The police news bureau, Kalyan Dombivli.